नमस्कार मित्रांनो, Dattatray Nikam Creation आपले स्वागत आहे. आणि आपण पाहू शकता श्री क्षेत्र गणपतीपुळे यातील तिसरा दिवस आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. त्याच्या अगोदर आम्ही श्री क्षेत्र गणपतीपुळे पहिला दिवस, श्री क्षेत्र गणपतीपुळे दुसरा दिवस आम्ही ऑलरेडी कव्हर केलेला आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओ किंवा त्या दिवशीचा व्हिडिओ आम्ही आमच्या Dattatray Nikam Creation आपणासाठी सादर केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या दिवसाच्या निमित्त गणपतीपुळे टू रत्नागिरी या प्रवासादरम्यानतील जो काही ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत ती सर्व यामध्ये कव्हर केली जातील. आणि आपण जर का असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला Dattatray Nikam Creationला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया श्री क्षेत्र गणपतीपुळे तिसरा दिवस. गणपतीपुळे येथे येणे ही एक प्रत्येकाची इच्छा असते आणि कदाचित परंपरेचा भाग किंवा नवसाला पावणारा गणपती किंवा कोकण किनारपट्टी पाहण्यासाठी मिळणारी एक संधी या दृष्टिकोनातून श्री क्षेत्र गणपतीपुळे याकडे पाहिले जाते. आम्ही सुद्धा अशाच पद्धतीने या सहलीचे किंवा सुट्टीचे नियोजन करून आम्ही येथे पोहोचलेलो होतो. आम्ही पहिला दिवस म्हणजे श्री गणपती बाप्पा दर्शन, मंदिर, बीच मस्ती व आजूबाजूचा परिसर पाहिला. तसेच दुसऱ्या दिवशी जयगड व आजूबाजूचा परिसर याची सफर केली. तिसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला 16 मार्च 2024 रोजी श्री क्षेत्र गणपतीपुळे ते रत्नागिरी रेल्वे स्टेशनची सफर आपणासाठी घेऊन येणार आहोत. याच ठिकाणी या लोकेशनला MTDCच्या रिसॉर्टवरती बसून आम्ही सकाळी ब्रेकफास्ट केला. तेव्हाचा काढलेला हा फोटो आहे. आपण पाहू शकता एक सुंदर असा समुद्र किनारा आणि यावरून आपणास अंदाज येईल की श्री क्षेत्र गणपतीपुळे किती सुंदर आहे आणि या ठिकाणाला आपण अवश्य भेट देणे गरजेचे आहे. जेव्हा कधी आपणाला वेळ मिळेल तेव्हा एकदा या ठिकाणाला भेट द्या आणि या भेटीची जर का माहिती किंवा या जागेबद्दल आपणास जाणून घ्यायची असेल तर आपण Dattatray Nikam Creation भेट देऊन याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आमच्या चॅनलवरती पाहू शकता. क्षेत्र गणपतीपुळे ते रत्नागिरी रेल्वे स्टेशन सफर तिसरा दिवस. आम्ही सकाळी ब्रेकफास्ट केल्याच्या नंतर MTDC रिसॉर्टमधून चेकआउट करून आमच्या गाडीची वाट पाहत आम्ही थांबलेलो होतो. तेथील हा ग्रुप फोटो काढलेला आहे आणि येथे एक शेवटचा हा ग्रुप फोटो काढल्याच्या नंतर आम्ही आमच्या सफरसाठी निघालेलो आहे. तर आजच्या या तिसऱ्या दिवसाच्या सफरमध्ये आपण पाहू शकता की काय काय गोष्टी आम्ही केल्या आणि कसा होता एकंदरीत या प्रवासाचा आढावा आपणास या व्हिडिओमधून घेता येईल.
तिसऱ्या दिवसाची सकाळ ही खूप प्रसन्न होती की कारण आम्ही तेथील श्री क्षेत्र गणपतीपुळे येथील आमची ही ट्रिप होती ती संपवून पुन्हा मुंबईला येणार होतो. सकाळी तिसऱ्या दिवशी निघाल्यानंतर आम्ही मॅजिक गार्डनमध्ये गेलो व आमच्याबरोबर श्री उत्तम पाटील काका होते. त्यांचा मोबाईल नंबर मी आपणास दिलेला आहे. तुम्हाला कधी येथे यायचे असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून आपण येथील गोष्टींचे नियोजन करू शकता. तसेच या सकाळी मॅजिक गार्डन व प्राचीन कोकण येथे भेट देण्याचा मानस होता आणि कशा पद्धतीने आमचा हा मानस पूर्ण झाला आणि आम्ही किती आनंदित होतो ते आपणास या व्हिडिओमधून जाणवेलच.
आता हॉटेलमधून चेकआउट केल्याच्या नंतर आम्ही निघालोय, मॅजिक गार्डनला पोहोचलोय. आपण मागे पाहू शकता सगळे बसलेले आहेत मॅजिक गार्डनमध्ये, मजा घेतात आहे. मानस, शीतल, शुभम, बाबा. बाकी काय नाही, बाकी छान आहे. आता मजा घेऊया इथली आणि मग बघूया आजचा दिवसभरात पुढचा प्रवास कसा होतो ते.
मॅजिक गार्डनमध्ये आम्ही आल्याच्या नंतर तेथे दोन प्रकारचे शो होते. एक 200 रुपयामध्ये सुपर एक्झिक्युटिव्ह आणि गोल्ड मेंबरशिप आणि 180 रुपयामध्ये नॉर्मल मॅजिक मेंबरशिप असे दोन प्रकार होते. दुसरा प्रकार मला आठवत नाहीये. याच्यामध्ये सहा ॲक्टिव्हिटी आणि 8 ॲक्टिव्हिटी अशा होत्या. विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आहे. मॅजिक मिरर आहे, डायनोसॉरचा <clears throat> trip आहे, तसेच मॅजिक शो आहे आणि आणखीन 2-3 ट्रिप होत्या ज्याच्यामध्ये आपण विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. त्याचा एक सारांशित व्हिडिओमध्ये आम्ही ह्या फोटोच्या रूपाने इथे सादर केलेला आहे. प्राचीन कोकण येथे आम्हाला भेट देण्याचा योग आला आणि येथे प्रामुख्याने कोकण माणसाचे 500 वर्षापूर्वीचा प्रवास कसा होता, त्यांची राहणीमान कसे होते, त्यांचे जीवनमान कसे होते याचा अंदाज व आम्हाला त्यांची जीवनशैली जाणून घेण्याचा एक अनुभव आला. तोच अनुभव आम्ही थोडक्यात आपणास बरोबर शेअर करणार आहोत. जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा एकदा प्राचीन कोकणमध्ये भेट द्या आणि तेथील या विलक्षणीय जीवनशैलीचा आपण भाग होऊ शकता. आणि तसेच या इथे तिकीटसुद्धा खूप कमी दरात आहे. आपण प्रत्येकी माणसाची 20 रुपये तिकीट होती व मोबाईलचे प्रत्येकी 5 रुपये असे तिकीट होती. तेव्हा चला तर मग आपण या प्राचीन कोकणचा प्रवासाचा भाग होऊया.
एंट्री केल्याच्या नंतर आम्ही गाईडची वाट बघत होतो, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एका उभ्या असलेल्या पुतळ्याजवळ आम्हाला फोटो काढण्याचे भाग्य मिळाले. तसेच आम्ही एक फॅमिली फोटो काढला आणि या प्राचीन कोकण दरम्यानच्या प्रवासामध्ये मानस याची सुद्धा एका नवीन छोट्या मित्राबरोबर मैत्री झाली, त्याचा हा फोटो आम्ही येथे शेअर करीत आहोत. प्राचीन कोकण प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यामधील गुहागर तालुक्यातील पालशेत या गावी समुद्र किनाऱ्यापासून 2 किलोमीटर अंतरावर समुद्र सपाटीपासून 85 मीटर उंचीवर सुसरोडी या ठिकाणी सुंदरा नदीच्या उगमाजवळ जांभ्या दगडातील एक गुहा अलीकडे सापडली आहे. संपूर्ण भारताच्या किनाऱ्यावर सध्या ज्ञात असलेली ही सर्वात पुरातन गुहा आहे. तज्ज्ञांच्या मते ही गुहा सुमारे 90,000 वर्षापूर्वीची पुराश्मयुगीन मानवाचे वसतिस्थान होते. तेथे दगडापासून तयार केलेले हात, कुऱ्हाड, तोड हत्यार, फरशी, तासन्या अशा प्रकारची सुमारे 54 हत्यारे सापडली. म्हणजे कोकणमध्ये सुमारे 90,000 वर्षापूर्वी मानवी वस्ती होती याचे हे प्रमाण आहे आणि त्याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
रचना, खाद्य संस्कृती व परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना सर्वांनी वाकून या.
डोक्याला लागलं तर सांभाळ शुभम, सांभाळ. प्रत्येकाने वाकून या. शुभू सांभाळ. Be careful. आहे ना.
शुभम, हे बघ कोकमचं झाड. त्याला रक्तांबा बोलतात, रक्तांबा.
मध्ये त्यांचा असा उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहती भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केलं, 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला.
असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ती खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूर होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठाही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. हाच खेळ महाभारत.
येथे आम्ही विविध प्रकारचे जीवनशैली पाहिल्या. तसेच येथे 12 बलुतेदार यापैकी कुंभार, सोनार, वाणी, चर्मकार, तेली, बांबूचे काम करणारे असे विविध प्रकारचे होते. त्यापैकी काही फोटो आपणासोबत शेअर करत आहे. म्हणजे या कोकण, प्राचीन कोकणमध्ये संपूर्ण जीवनशैलीचा येथे अभ्यास करून येथे एक मांडणी करण्यात आली आहे. खूप मजेशीर होती. यामुळे मुलांना कोकणचा भाग आणि तेथील जीवनशैली जाणून घेण्यास मदत झाली.
परतीच्या प्रवासात आता मी वारे बीच येथे थांबलेलो आहोत. खूप सुंदर असे वारे येत आहे. आपण मागे पहा बीच, पाणी कसं सुंदर आहे, लाटा येत आहेत, दूर दूरपर्यंत अथांग असा सागर आहे. शीतल, शुभम, मानस कुठे आहे? पप्पा.
तसेच या योगाने आम्हाला तिथे सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे स्मारक सुद्धा पाहता आले. त्याचा थोडक्यात आढावा घेणारा व्हिडिओ आपणासाठी सादर.
आज पावन रत्नागिरी येथे स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक येथे भेट देण्याचा योग आला. खरंच आम्ही स्वतःला भाग्यवान मानतो की अशा ठिकाणी आम्हाला येता आले. आपल्या पिढीला सावरकर हे काय होते हे कळले पाहिजे, म्हणून त्यांच्या स्मारकाच्या ते यांना घेऊन आलेलो आहोत. सह्यांचे कलेक्शन आपण पाहू शकता, वेगवेगळी नावे आणि एक छोट्या स्वरूपात आहे हे, पण खूप छान आहे. येथे इतिहास कळण्यासाठी नटगंधर्व, नटसम्राट बालगंधर्व भालजी पेंढारकरजी, अभिनेत्री शोभना कुमारसेन समर्थ, सर्वश्री हिराबाई बडोदेकर.
पूर्ण जीर्णपणे होत चाललेल्या आहेत आठवणी, पण थोडा वेळ प्रमाणात सांभाळत असलेली अशीच भेट देत राहावी. आणि विनायक दामोदर सावरकर सादर प्रणाम करून चला. तसेच या स्मारकाच्या पहिल्या माळ्यावरती आलो. खूप उपयुक्त अशी माहिती आहे, इतिहास आहे, बरेच क्रांतिकारी आहेत त्यांच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे, जी आपणास कुठेच कदाचित मिळणार नाही. खास आपणासाठी ही आम्ही बनवत आहोत. शुभम, बघून घे हे बाळ. स्वातंत्र्यवीर सावरकर नेहमी व्यायामासाठी वापरत असलेली हे मुद्गल श्री केशव जोशी रत्नागिरी, प्राध्यापक श्री नाना मराठे बेळगावकर यांच्याकडून भेट. आपण पाहू शकता, अप्रतिम इतिहास आहे या प्रत्येक वस्तूच्या मागे, जिद्द आहे आणि एक प्रामाणिकपणेचा धडासुद्धा आहे. आणि तिसऱ्या दिवशी समाप्तीची वेळ जवळ आलेली आहे आणि हा आमचा प्रवासातील अंतिम टप्प्यातील राहिलेले स्थळांपैकी मांडवा बीच आपण पाहू शकता.
मांडवा बीच.
तिसरा दिवस संपता संपता आपण कोकण रेल्वे रत्नागिरी स्टेशन येथे पोहोचलो. आमच्या या संपूर्ण 2 दिवसाच्या प्रवासात पाटील काका आमच्या बरोबर होते. त्यांच्यावर काढलेला एक फोटो आणि त्यांनी आम्हाला ही 6 व्हीलर गाडी दिलेली होती. या गाडीतून आम्ही हा सर्व प्रवास सुखरूपपणे छान पद्धतीने केला. खूप चांगले मार्गदर्शन मिळाले. असेच प्रवासात चांगले सोबती आणि चांगले साथीदार असल्याच्यानंतर प्रवासाची एकूण मजा काही वेगळीच असते. असा होता हा आमचा हा संपूर्णपणे केलेला गणपतीपुळे दर्शनाचा प्रवास. आम्ही आशा करतो की आजचा व्हिडिओ आपणास आवडेल आणि जेव्हा कधी आपणास गणपतीपुळे जायची वेळ आली असेल किंवा नियोजन करण्याची संधी असेल तेव्हा आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही खास माहिती मिळेल आणि विशेष प्रकारे आपणास आपल्या सहलीचे किंवा सुट्टीचे नियोजन करताना मदत होईल, हीच अपेक्षा करून आजचा हा व्हिडिओ आम्ही येथेच थांबवतो.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. Dattatray Nikam Creation अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा Dattatray Nikam Creation नवीन नवीन व्हिडिओसाठी.